कर्तव्य दक्ष, कर्तव्यनिष्ठ, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे तडफदार लोकप्रिय सांगलीचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा भाजपा.
मराठा समाजाला बदनाम करू नका, ही माझी जाहीर मागणी आहे. ही विषय राजकारणाचा, मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय हा राजकारणाचा विषय नाही, हे जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलेला आहे. हा विषय सामाजिक आहे, कायदेशीर विषय आहे. या विषयाला अशोक चव्हाण पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. आता विषय राहिला काय मग? त्यामुळे आपल्याला विनंती आहे, कुठल्याही डोकं खराब न करता कोणी काय सांगतंय म्हणून करायचं आणि विरोध करायचा हा कार्यक्रम जो काय चालू असेल, आपण हा थोडा आटोक्यात घेऊन आज आपल्या जिल्ह्याचा खेळखंडोबा करू नका. येडेगावला मतं कमी मिळणं म्हणजे अशोक चव्हाणाची बदनामी करण्यासारखं आहे. मुद्दाम तुम्हाला सांगतो, तुम्हाला माझी बदनामी करायची आहे का? तुम्हाला माझी बदनामी करायची आहे का सांगा. तुम्हाला बदनामी नाही तर आपण एकत्र मिळून काम करू. प्रश्न सोडवायला पाठपुरावा करावा लागतो, पाठपुरावा मी करतो. मला कायदेशीर सगळे विषय माहिती आहेत, मला चिंताच करू नका. आणि मला राजकारणासाठी या विषयाचा फायदा उचलायचा नाही, मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे आज ज्यावेळेस वातावरण एकोप्याचं झालं, एकत्रपणे आम्ही आलेलो आहोत, मोदी साहेबांना अभिवचन आम्ही दिलेलं आहे, मोदी साहेबांना मी सांगितलेलं आहे की साहेब आम्ही ही सीट काढू म्हणजे काढू, तुम्ही फक्त लक्ष नांदेडवर अधिकचं द्या. आणि नांदेड जिल्ह्याला ज्या पद्धतीने तुम्ही अयोध्या केलं, ज्या पद्धतीने वाराणसी केलं, त्याच धर्तीवर माझ्या माहूरचं काम झालं पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.